आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील मोठा निर्णय, राज्यातील शिक्षकांसाठी टीचर कॅशलेस हेल्थ स्कीम लागू होणार. दुसरी अपडेट पाहूया. राज्य सरकारचा मोठा निर्णय, जन आरोग्य योजनेत ह्या नऊ हजारासाठी पाच लाखापेक्षा जास्त निधी मिळणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नुकतीच घोषणा केली आहे की आता अंशतः अनुदानित वीस टक्के ऐंशी टक्के अनुदानित शाळांमधील शिक्षकांनाही वैद्यकीय उपचारासाठी टीचर कॅशलेस हेल्थ स्कीमचा लाभ मिळू शकेल. आतापर्यंत फक्त शंभर टक्के अनुदानित शाळांमधील शिक्षकांनाच वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ मिळत होता, पण या घोषणेमुळे राज्यातील लाखो शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिक्षकांच्या अनेक वर्षापासूनच्या मागणीला अखेर यश आले आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आरोग्य सेवा आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष समितीच्या स्थापना कर केली जाणार आहे. या समितीचा मुख्य उद्देश पोलीस विभाग, विक्रीकर आणि मुंबई उच्च न्यायालय येथील कर्मचाऱ्याप्रमाणे शिक्षकसुद्धा कॅशलेस वैद्यकीय सेवा योजना कशी सुरू करता येईल याचा अभ्यास करणे आहे. यामुळे आता शिक्षकांना उपचारासाठी सुरुवातीला स्वतः पैसे खर्च करण्याची गरज राहणार नाही. महिलांसाठी विशेष कर्ज हा निर्णय वैद्यकीय बिलाच्या प्रतिपूर्तीसाठी कार्यालयाच्या चकरा मारणाऱ्या शिक्षकांसाठी खूपच सोयीचा ठरेल. टीचर कॅशलेस हेल्थ स्कीम शिक्षकांच्या आर्थिक व मा आणि मानसिक ताण कमी करेल. आरोग्यमंत्र्यांनी सांगितले की ही योजना शिक्षकांसाठी अधिक प्रभावीपणे राबवून त्यांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाईल. यामुळे शिक्षकांना वेळेवर आणि योग्य उपचार मिळण्यास मदत होईल. टीचर कॅशलेस हेल्थ स्कीम फक्त शिक्षकांच नाही तर कुटुंबासाठी एक वरदान ठरू शकेल. राज्यातील सुमारे साडेसहा लाख कर्म शिक्षकांना याचा थेट लाभ याबाबत अंतिम शिफारस कर सरकारच्या समितीच्या अहवालानंतर केली जाईल. टीचर कॅशलेस हेल्थ स्कीम लागू झाल्यावर राज्यातील सुमारे साडेसहा लाख शिक्षकांना याचा थेट लाभ मिळेल. वैद्यकीय बिलाच्या प्रतिपूर्तीसाठी त्यांना अनेकदा होणारा मनस्ताप आणि वेळ वाचेल. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये समाधानाची भावना आहे आणि ते सरकारच्या ह्या निर्णयाचे स्वागत करत आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्य सरकारचा मोठा निर्णय, जन आरोग्य योजनेत ह्या नऊ हजारासाठी पाच लाखापेक्षा जास्त निधी मिळणार. आपल्या देशात आरोग्य सेवा आजही अनेकांसाठी चिंतेचा विषय आहे. गंभीर आजार आले की उपचाराचा मोठा खर्च पाहून सर्वसामान्य माणूस हवालदिल होतो. पण आता महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमुळे दुर्धर आजारावरील उपचारासाठी एक आशेचा किरण दिसू लागला आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पाच लाखापेक्षा जास्त खर्चाच्या उपचारासाठी गरजू रुग्णांना निधी मिळणार आहे. या नऊ आजारासाठी लाख पाच लाखापेक्षा जास्त निधी मिळणार. गरीब रुग्णांना दिलासा देणारा हा निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे. काही आजार इतके गंभीर आणि खर्चिक असतात की त्यांच्या उपचाराचा खर्च पाच लाख रुपयापेक्षा जास्त असतो. यामुळे अनेक गरीब आणि गरजू रुग्ण उपचारासाठी वंचित राहत आहेत होते. आता सरकारने घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे यकृत, अस्थिमज्जा, हृदय आणि फुफ्फुसे प्रत्यारोपणासारख्या महागड्या उपचारासाठी मदत मिळणार आहे. यासाठी राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या राखीव निधीचा वापर केला जाणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या योजनेअंतर्गत हा एक मोठा बदल आहे, जो अनेक कुटुंबांना आर्थिक मदत होईल. या निर्णयानुसार सरकारी रुग्णालयांना राज्य आरोग्य हमी सोसायटीकडून मिळणाऱ्या निधीपैकी वीस टक्के रक्कम राखीव निधी म्हणून ठेवली जाईल. उर्वरित ऐंशी टक्के रक्कम रुग्णालयाला दिली जाईल, ज्याचा उपयोग पायाभूत सुविधा, औषध आणि इतर आवश्यक गोष्टींसाठी केला जाईल. कोणत्या आजारासाठी किती मदत मिळणार? या नवीन निर्णयामुळे पाच लाखापेक्षा जास्त खर्च असलेल्या नऊ दुर्धर आजारासाठी निधी उपलब्ध होणार आहे. यामुळे रुग्णांना उपचाराचा खर्च परवडेल. यामध्ये प्रत्येक रुग्णामध्ये मिळणारी रक्कम खालीलप्रमाणे आहेत. हृदय प्रत्यारोपणासाठी पंधरा लाख रुपये मिळणार. फुफ्फुस प्रत्यारोपणासाठी वीस लाख रुपये मिळणार. हृदय फुफ्फुस प्रत्यारोपणासाठी वीस लाख रुपये, यकृत प्रत्यारोपणासाठी बावीस लाख रुपये मिळणार. अस्थिमज्जा प्रत्यारोपणासाठी अलोजेनिक नऊ पॉईंट पाच साडेनऊ लाख रुपये मिळणार. अस्थिमज्जा प्रत्यारोपणासाठी अनरिलेटेड सतरा लाख रुपये मिळणार. अस्थिमज्जा प्रत्यारोपण हॅप्लो सतरा लाख रुपये मिळणार. Transcatheter aortic valve implantation T A V I दहा लाख रुपये मिळणार. भविष्यातील बदल आणि समिती. या योजनेची अंमलबजावणी सुरळीत व्हावी, उपचारांचे दर ठरवावेत आणि निधीचा योग्य विनियोग व्हावा यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन करण्यात येणार आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील आरोग्यसेवा अधिक लोकाभिमुख होईल अशी अपेक्षा आहे. या योजनेचा उद्देश आहे की कोणताही गरीब रुग्ण केवळ पैशाअभावी उपचारापासून वंचित राहू नये. त्यामुळे ही महात्मा फुले जन आरोग्य योजना खऱ्या अर्थाने आरोग्य क्रांती घडवेल असे म्हणता येईल. डॉक्टरांना आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता, डॉक्टर्स स्टाफ इन्सेंटिव्ह अलाउन्स. या योजनेत सहभागी असलेल्या सरकारी रुग्णालयाचे डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्त्यातही हे सुधारणा करण्यात आली आहे. त्यांच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी प्रोत्साहन भत्त्याबाबतच्या नियमामध्ये सूट देण्यासही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला सहज सहज चॅनलमार्फत सतत मिळत राहतील.